तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता, ही आहे माझ्या हातामध्ये बिल्डर सुबाबूळ आणि ही जी सुबाबूळ आहे बघू शकता तुम्ही, आता ही सहाव्या सरीची लागण चालू आहे आणि संपूर्ण लागवड केलेली आहे आपण. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, आता ह्याकडचं त्याकडला संपूर्ण लागवड केलेली आहे. 1 2 3 4 5, 5 सऱ्या संपूर्ण लागवड झालेल्या आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे आपली बोर आहे आणि बोरपासून बघू शकता अंतर संपूर्ण लांबणी खाली जे आहे ते प्रॉपर रानामध्ये आपण सुबाबूळची लागवड करतोय सध्या. तर बघू शकता ह्या टिकावाच्या सहाय्याने एक चरी खंदून भरमधामध्ये आणि इथं संपूर्ण म्हणजे आपल्या हाताने अशी टाकत गेली सुबाबूळ जी आहे त्याला व्यवस्थित पायानं बुजवून घ्यायचं. हे बघा, तितकं काहीच अवघड नाही सुबाबूळची लागवड. फक्त एक गोष्ट लक्षात असू द्या, ज्यावेळेस तुम्ही सुबाबुळीचं बियाणं म्हणजे समजा लागवड करायची आता तुम्हाला, तर काय करायचं, सकाळच्या वेळेस पूर्ण म्हणजे गॅसवरती पाणी उकळून घ्यायचं चुलीवरती किंवा गॅसवरती, मग ते खाली ठेवायचं एक 5 मिनिटं, मग त्याच्यामध्ये सुबाबूळ ठेवायची पूर्ण एक दिवसभर, पूर्ण संपूर्ण त्या बोगण्यामध्ये त्या पातेल्यामध्ये ती सुबाबूळ ठेवून द्यायची. आणि संध्याकाळी काय करायचं, सुती कपड्यामध्ये ती सुबाबूळ बांधून ठेवायची. जे काही आपण करत असतो बघा, आपण मूग वगैरे मटकी जे आपण बांधून ठेवत असतो ना, त्या पद्धतीमध्ये ठेवायचं. दुसऱ्या दिवशी लगेच लागवड करून घ्यायची, तितकं काहीच अवघड नाही. आणि बघू शकताय अशा काळ्याभोर रानामध्ये जबरदस्त असं आपण सुबाबुळीची लागवड केलेली आहे. आणि घनदाट पद्धतीने म्हणजे ज्या पद्धतीने आपण तूर वगैरे पेरणी करतोय का त्या पद्धतीने लागवड करायची. बरीच जण 2x2 6x2 असं करतात, जागी जागी म्हणजे टोकन पद्धतीने करतात, पद्धती वेगवेगळ्या वापरतात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. पण आपली पद्धत बघू शकता, तिकडं मागची व्हिडिओ पण सर्वांना माहीत आहे किती जबरदस्त सुबाबूळ आलेली आहे आपली मागची, ती ह्याच पद्धतीने लागवड केलेली सुबाबूळ होती, बघू शकता तुम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे इतकी दाट लागवड करण्याचं कारण तुम्हाला सांगतो, संपूर्ण एक टिल्लू ट्रॅक्टर आपल्या दोन्ही सरीमध्ये फिरू शकते, इतकं जास्त अंतर आपण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपण घनदाट पद्धतीने लागवड करतोय. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे. स्प्रिंकलरला वगैरे पाणी देऊ शकतो, ठिबक सिंचन देऊ शकतो, किंवा आपण जे मुंगी पाईप जे म्हणत असतो लहान रेन पाईप त्याच्यानं सुद्धा लागवड करू शकतो. तर अगदी टोटल आपल्या 11 सऱ्या सुटलेल्या होत्या आणि 11 सऱ्यांपैकी 6 सऱ्या आता आपण सुबाबूळ लागवड करतोय. आणि 6 सऱ्या म्हणजे ही थोडी सुबाबूळ झालेली नाही मित्रांनो, बघू शकताय तिथंपासून ते पूर्ण लांबणी खाली बघू शकता कुठपर्यंत आहे ते, एवढ्या 6 सऱ्या म्हणजे कमीत कमी 10 गुंठे सुबाबूळ लागवड आहे. एक म्हणजे एक जरी कापणी कमीत कमी तुम्हाला सांगतो एका महिन्यामध्ये 15 दिवस तरी एक बारा कणकर खातील 10-15 शेळ्या तरी, इतकी सुबाबूळ होईल आता. कारण ऑलरेडी तिकडं थोडीशी सुबाबूळ आहे, बाकीकडे तिकडे दसरथ घास आहे आणि इकडच्या 4 ते 5 सऱ्या ज्या आहेत तिथं आपल्याला 4G bullet Napier लागवड करायची आहे. बेण्याचं काय टेन्शन नाही, बेणं वगैरे आपल्याला आहे अवेलेबल, रेड नेपेरसुद्धा आहे, पण रेड नेपेर काय लावायचं नाही आपल्याला, 4G bullet Napier लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण चाऱ्याची लागवड करू शकतो. हां, आता टोकन पद्धतीने पण लागवड करू शकतो, असं चाळ्यानं पेरू शकतो, किंवा असं टिकवायच्या सहाय्याने एक चर खणून बिया बिया वरती असं शिंपून घेऊन आपण ते बुजवून पण घेऊ शकतो. हे बघा, असं अजिबात नाही की बाबा खूप अवघड आहे किंवा आपल्याला काय वाटतं यूट्यूबवरती व्हिडिओ बघितलं किंवा थोडंसं जरी चुकलं तरी काय काय होईल काय नाही.
तशातला काहीच विषय नाही. हे 4 GB बुलेटचं वगैरे बियाणं जे आहे, असल्या खांड्या आहे, ते हे असलं उकंड्यावर सुद्धा टाकलं तर वापते मित्रांनो. फक्त लागवड व्यवस्थित करायची, ऑटोमॅटिक वापते, तितका काहीच ताण घेण्याची गरज नाही. तर बघू शकताय. आणि ज्यावेळेस हे उगवेल म्हणजे त्यावेळेस मी सेपरेट व्हिडिओ टाकतो तुम्हाला की कसं आहे काय आहे. आणि बघा आतापासून बरोबर 6 महिन्याच्या नंतर हिची कापणी करायची, 5.5 ते 6 महिन्याच्या नंतर. एकतर हिवाळा दिवस आहे, त्याच्यानं थोडीशी वाढ सावकाश होणार आहे याची. मला काय म्हणायचं आहे, मिरगाच्या वेळेस ज्या वेळेस 15 जूनच्या वेळेस 100% आपल्याला व्यवस्थित आणि भरपूर फुटव्या सगट इथं आपल्याला कापणी भेटणार आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आता लागवड करायची चारा नियोजनाची व्यवस्थित, कारण भरपूर शेळ्या आपल्या वाढणार आहेत. कारण कसं आहे, एकदा चारा व्यवस्थापन जर भरपूर झालं ना <coughs> मग शेळ्या पिल्लं कितीही वाढू द्या, काहीच अजिबात ताण घेण्याची गरज नाही. कारण की आपल्याला वाटतंय की बाबा 10-15 शेळ्याला चारा किती लागतंय, अजिबात अशातला विषय नाही. 10 जरी शेळ्या असल्या त्याची कमीत कमी 15 पिल्लं तरी चाऱ्यावर येतात 2 ते 3 महिन्याच्या नंतर. मग ऑटोमॅटिक त्याची संख्या वाढत असते, मग चारा कमी पडत असतो. त्याच्यामुळे चारा भरपूर असला पाहिजे. पहिली गोष्ट कधीही लक्षात असू द्या, बंदिस्त शेळी पालनामध्ये पहिल्यात आधी सर्वात आधी म्हणजे चारा, दुसऱ्यांदा बाकीच्या गोष्टी येत असतात, ते शेळी व्यवस्थापन वगैरे ह्या सर्व गोष्टी. कारण कसं आहे, ज्यावेळेस शेळीचं संगोपन आपण शेळीला पोटभर चारा दिला की शेळी ऑटोमॅटिक निरोगी राहत असते, कारण रोगप्रतिकारशक्ती वाढत असते शरीरामध्ये आणि व्यवस्थित सुरळीत शेळीपालन चालत असतं. तर सुबाबळीविषयी जर काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगत चला. आणि हो, बियाण्यासाठी मी कमेंटमध्ये पिन करतो नंबर, तर कोणा पाहिजे असेल तर मागवू शकता. बिल्डर सुबाबूळ आहे, खात्रीशीर बियाणं आतापर्यंत पोहोचलेलं आहे, तुम्हाला पण पोहोचेल, काहीच अडचण नाही. खेडेगावामध्ये सुद्धा पोहोचते पोस्टाच्या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. ह्या बिल्डर सुबाबूळ एकदम जबरदस्त ह्या पद्धतीची सुबाबूळ आहे, तुम्ही पण मागवू शकता. 1 किलो आपण लागवड केलेली आहे, 6 सऱ्या. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.